तुम्ही जर पाहिलं तर ज्या पद्धत पालिकेने आदेश काढला होता त्या पालिकेचा आदेशचा निषेध करत गेल्या पोट पोटेजी काय सांगाल?
दाबा दाबा लोकशाहीचं बटन, दाबून खा मच्छी मटन. दाबा लोकशाहीचं बटन, दाबून खा मच्छी मटन. दाबा लोकशाहीचं बटन, दाबा लोकशाहीचं बटन, दाबा लोकशाहीचं बटन, दाबा लोकशाहीचं बटन, दाबा लोकशाहीचं बटन,
कोंबड्या वरती घ्या भाऊ, भाऊ कोंबड्या वर घ्या.
दाबा लोकशाहीचं बटन, दाबा लोकशाहीचं बटन.
सचिनजी, आपण प्रतिकात्मक आंदोलन केलेलं आहे, काय सांगाल?
मी का परवा महानगरपालिकेला एक निवेदन दिलं होतं की तुम्ही ही जी मांस विक्रीवर जी बंदी आणलेली आहे ती तुम्ही मागे घ्या. पण मला वाटतं प्रशासनाचा कुठेतरी आडमुठेपणा आहे आणि मला असं वाटतं की भाजपच्या दबावाखाली, भाजप सरकारच्या दबावाखाली हे बंदी त्यांनी आणली आहे. आजूबाजूच्या कुठल्याही महापालिकेत अशी बंदी नाही आहे. पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आहे आणि पूर्ण स्वातंत्र्य खाण्यापिण्याचं, कपडे घालण्याचं हे नागरिकांना आहे. हे कोंबडी ह्याच्यासाठी आणली, तुम्हाला माहीत असेल गावाला फार पूर्वीपासून जर सकाळी पहाटे जाग यायची असेल तर कोंबडा हरवल्याशिवाय लोक जागत नव्हती. ही जाग प्रशासनाला येण्यासाठी ही जाग प्रशासनाला येण्यासाठी एक कोंबडी आम्ही पालिकेवर सोडण्यासाठी आणलेली आहे. त्याचा क्रिकेट इतर प्रश्न असताना आज रस्त्याची समस्या आहे, खड्ड्यांची समस्या आहे, हॉस्पिटलची समस्या आहे, रेल्वेची समस्या आहे. या सर्व समस्या याच्यावर काम करायचं सोडून आयुक्त नसले, आयुक्त नाही ते उद्योग करतात, कुठला तरी फुटकळ आदेश काढतात आणि अशी व्यापाऱ्यांवर बंदी आणतात. मला असं वाटतं की जास्त व्यापारी हे मराठी आगरी कोळी आहेत, त्याच्यामुळे मला वाटतं त्यांच्या पोटावर लाथ मारण्याचं काम प्रशासन करते.